जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले दुपारचे बारा. मी आज शाळेतून आलो दुपारी रिटर्न, म्हणजे अकराच्या दरम्यान मी शाळेतून निघालो, कारण की माझ्या पोटात खूप दुखायला लागलेलं, दवाखान्यात जायचं होतं म्हणून मी आलो, पण दवाखाने झाले ते बंद. पण माझ्या आमच्या शाळेत एक पांडुरंग दादा म्हणून एक दादा आहे, त्याला मी सांगितलं ना मी लवकर जाणार आहे वगैरे असं म्हणून त्याने विचारलं मला मग का, मग त्याने मला सांगितलं उपाय. तो बोलला तू श्रीखंड खाऊन बघ, श्रीखंड खा. आणि त्याने एक गोळी पण सांगितली का ती मेडिकलमध्ये. तो बोलला जर मी ह्याच्याने फरक नाही पडला तर मग गोळी खाऊन बघ. आता मी श्रीखंड खाऊन ट्राय करतोय, बघू तर माझं पोटदुखी थांबतंय की नाही. एवढंच. आणि मला ना आता कळत नाही काय झालं. आता ह्या कॅमेऱ्याने फोर केमध्ये रेकॉर्ड होत आहे, पण जेव्हा मी माझा व्हिडिओ यूट्यूबवर टी व्हीला किंवा मोबाईलला पण बघतोय ना, तेव्हा तिथे ना मला ना फोर एट्टीचाच ऑप्शन येतो आहे, फोर एट्टी पीचं. बघा आता मग तुम्हाला दाखवतो. ए काय काय सिस्टम हँग याची. हा बघा, हा फोन बघा, आता क्वालिटी खूप छान आहे याची, पण ह्याच्यामध्ये आहे ना खराब येते क्वालिटी. एक मिनटं एक मिनटं, हां ह्याच्यामध्ये आहे ना दिसताना टी व्हीमध्ये पण खराब क्वालिटी दिसते. आता मी इथं काय खोटं बोलणार ना, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जाऊन रे बघा एकदा, पण इथं बघा क्वालिटी एकदम खराब दिसते. फोर एटी पीचीच इथं दिसते फक्त. खरं मध्ये तर फोर केमध्ये ती दिसली पाहिजे, इथं पण दिसत नाही. आता तो प्रॉब्लेम झाला आहे.
किलोमीटर्स पर आवर पे लॉक है। बाकी जितनी भी बसें इस रूट पे चलती हैं वो सारी हंड्रेड एक सौ पंद्रह पे I guess.
Okay तर मित्रांनो, आता आम्ही बसलो जरा बेडरूममध्ये मस्त पंख्याची हवा खात खात. चार वारे वांका मस्त बेडवर पाय बसून बसलोय. बाबा पण बसलेत मोबाईलवर रील बघत. बाबांनी आज आणले नवीन सँडो. बाहेरच मी घालून बघितली, थोडीशी मोठी होती माझ्या साईजपेक्षा. तब्येत पाहिजे त्यासाठी, म्हणजे तशी फिटिंग येण्यासाठी त्या तब्येत पाहिजे आपल्याला. सध्या आजारी आहे ना, मग तब्येत नाही, तब्येत सध्या डाऊन आहे. शाळेतून आलतो मी, खाल्लं औषध, पण मला थोडा वेळ फरक जाणवला. ते हे खाल्लं मी, श्रीखंड खाल्लं, मला जरा वेळ होता फरक, पण मला आता परत त्रास व्हायला लागला, मला परत पोट दुखायला लागले जोराजोरात. मग आता उद्या दवाखान्यात जावंच लागणार आहे. उद्या संध्याकाळी जाईन मी दवाखान्यात, नक्की संध्याकाळी नक्की दवाखान्यात जाईल. आज गेलो ना, कारण की आईला पण आज कामाला बाहेर जायचं होतं, पाच वाजता काहीतरी काम होतं आईचं, म्हणून आई गेलती. तेच आता काय जेवण वगैरे झालं, थोडंसंच जेवलो, जास्त पण मी काय खाल्लं नाही. आता आता झोपून घेईन मी काहीतरी. किती वाजले बरं?
दहा वाजलेत बघा, दहा सहा. आता झोपून घेईल लवकरच. तर परत उद्या सातची शाळा आहे ना, म्हणून आज झोपून घेईल. आज शाळा साडेनऊची, उद्या सातची शाळा आहे. मग शाळेत उद्या जाणारच आहे मी काही पण उद्या. तर त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला बनवून नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.